नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण भरली मिरची बघणार आहोत. मसाला भरलेली चटपटीत अशी मिरचीची recipe बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर इथे बघा, ह्या ज्या कमी तिखटवाल्या आणि थोड्याशा आकाराने जाड असलेल्या मिरच्या घेतल्या आहेत. ताज्या घ्या शक्यतोवर ह्या मिरच्या. ह्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. या मसाल्यासाठी आपण खोबरं, पांढरे तीळ, लसूण आणि शेंगदाणे घेणार आहोत मसाला बनवण्यासाठी. कोथिंबीर लागेल आपल्याला. तर सर्वात आधी पॅनमध्ये आपण हे खोबऱ्याचे जे बारीक असे काप केलेले आहे ते भाजून घेणार आहोत. हे कोरडंही भाजून घेऊ शकता किंवा थोडंसं तेल टाकूनही भाजून घेऊ शकता. खोबरं थोडंसं भाजत आलं की यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत, म्हणजे शेंगदाणेसुद्धा छान असे भाजले जातील. इथे मी 2 मोठे चमच शेंगदाणे घेतले आहे, 2 मोठे चमच खोबऱ्याचे काप घेतले आहेत. तीळ 1 चम्मच घेणार आहोत आपण. आता हे शेंगदाणे आणि खोबरं भाजलं की यामध्ये तीळ टाकायचे आहे. तीळ सर्वात शेवटी टाकायचे, कारण तीळ पटकनी भाजले जातात बघा. आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. 1 चम्मच आपण हे बेसन पीठ घेतलं आहे. हे सर्व भाजून घ्यायचं आहे. आता आपण इथे गॅस बंद केलेला आहे, कारण तीळ आणि बेसन पिठाला जास्त वेळ लागत नाही भाजायला. हा पॅन गरम आहे त्यामुळे लवकर भाजल्या जाईल पीठसुद्धा. आता हे सर्व भाजलेलं जे साहित्य आहे ते आपण या मिक्सरच्या जारमध्ये टाकलं आहे.
यात कोथिंबीर आणि लसूण टाकून हे आपण पाणी न टाकता एकदा फिरवून घेणार आहोत. नंतर सुके मसाले टाकणार आहोत यात. तर हे बघा, आपण असं एकदा फिरवून घेतल्याच्या नंतर यात हळद टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं. मी इथे हळद अर्धा चम्मच, 1 चम्मच लाल तिखट घेतलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. चवीनुसार मीठ टाकलं. आता परत एकदा हे छान असं फिरवून घेतलं आहे, म्हणजे हा संपूर्ण मसाला व्यवस्थित मिक्स होतो. आता एका डिशमध्ये हा मसाला काढून घ्यायचा आहे. ह्या ज्या मिरच्या घेतल्या आहेत त्याला अशी मधोमध चीर देऊन घ्यायची. अशा पद्धतीने. यामधलं बी तुम्ही काढू शकता किंवा नाही काढलं तरी काही हरकत नाही. जास्त बी असेल तर नक्कीच काढा. तर अशा पद्धतीने ह्या सर्व मिरच्या आपण चिरून घेणार आहोत. आता ह्या मिरच्या मीठ लावून घेणार आहोत आपण याला आतून, कारण काय होते मीठ नाही लावलं की थोड्याशा मिरच्या पोचट लागतात खायला किंवा आळणी लागतात. मग त्यासाठी असं आतून थोडं थोडं अगदी मीठ लावून घ्यायचं, म्हणजे चवीलाही छान लागतात आणि आळणीसुद्धा लागत नाहीत. ह्या मिरच्या मी पाव किलो घेतल्या आहे.
आता या मसाल्यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत आणि नंतर मग हा मसाला मिरच्यामध्ये भरून घेणार आहोत. या मसाल्याच्या आपण भरली कारलेसुद्धा बनवू शकतो. खूप छान अप्रतिम अशी होतात बघा. तर आता हा मसाला आपण सर्व मिरच्यांमध्ये व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. याच पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तेल खूप नाही घ्यायचं, अगदी कमी तेलामध्ये ह्या मिरच्या तयार होतात. तेल गरम झालं की मग आपण ह्या ज्या मसाला भरलेल्या मिरच्या आहे त्या तेलामध्ये ठेवणार आहोत आणि मस्त अशा ह्या दोन्ही साईडने छान भाजून घेणार आहोत तेलामध्ये. खूप छान लागतात ह्या मिरच्या आणि चपाती भाकरीबरोबरही तुम्ही खाऊ शकता. एखाद्या वेळेस घरात भाजीला नसेल तर ही अशी मिरची जर असेल जेवणासोबत तर खूप छान, नक्कीच करून बघा. दोन्ही साईडने आपण ह्या मिरच्या परतून घेणार आहोत. एका बाजूने भाजल्या गेल्या की मग दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायच्यात. जास्त वेळ पण लागत नाही या मिरच्या भाजायला. तर अशा ह्या चमचमीत मिरच्या तयार व्हायला 9 ते 10 मिनिटच लागतात. ह्या मिरच्या तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर मस्त चमचमीत मिरच्या तयार झाल्या आहेत. आपण ह्या काढून घेणार आहोत.
तर ह्या चमचमीत मिरच्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा आणि हो, अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा चटपटीत आणि चविष्ट रेसिपीसह.